तर सरकारने आपल्या मराठा समाजाच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत, पण जी सगळे सोयऱ्याची मागणी आहे ती कोर्टामध्ये टिकवायची आहे. त्यासाठी जरांगे पाटील सध्या दौऱ्यावरती आहेत. तर ते कोणत्या दौऱ्यावरती आहेत? जे वकील बांधव आहेत, जे महाराष्ट्रातील कायदा तज्ज्ञ आहेत, यांच्याशी संवाद असतील, यांच्या यांच्याशी त्याविषयी माहिती घेण्यासाठी जरांगे पाटील सध्या त्या दौऱ्यावरती आहेत. तर मग हे कोर्टात सगळे सोयऱ्याची मागणी ही टिकणार आहे, ह्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? तर आपल्याला एक पत्र पाठवायचं आहे. तर ते पत्र का पाठवायचं आहे की ही जो आता कायदा नवीन होणार आहे जो सगळे सोयऱ्याचा, तर तो आपल्याला मान्य आहे का ना मान्य नाही, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एका ईमेल I डीवरती ज्याविषयी आपल्याला कोर्टात एक पत्र पाठवायचं आहे, तर ते कोणतं एक ना हरकत पत्र आणि हरकत पत्र. तर ना हरकत पत्र म्हणजे काय, आम्हाला जो कायदा आहे त्याच्याविषयी आम्हाला बिलकुल काही शंका नाही, ते आम्हाला कायदा मान्य आहे, हे असं एक पत्र पाठवायचे आहे. तर ते कुणाला पाठव कोणी पाठवायचं आहे, ज्या मराठा बांधवांना वाटतंय की आम्हाला हा कायदा मान्य आहे, असं आम्हाला ह्या कायद्याविषयी आम्हाला काही शंका नाही, तर त्यांनी ते पत्र पाठवायचे. पण ह्याच्याविषयी जर सरकारने पुन्हा दगाफटका झाला, काही झालं, तो अध्यादेश काढला होता, त्याच्यामध्ये जो पितृसत्ताक आणि लग्नविवाहामधील जी सगळे सोयरीची त्याबद्दल व्याख्या होती, त्याच्यामध्ये जर काही बदल केला तर आपल्या पुन्हा काहीतरी आपला घोळ होऊ नये, आपल्याला पुन्हा डबल हे ह्यासाठी डबल जी सगळे सोयरीची मागणी आहे त्याच्या त्याला काहीतरी प्रॉब्लेम येऊ नये, ह्यासाठी आपल्याला हरकत एक पत्र समज पाठवायचे. तर ते हा ज्यांना पाठवायचे ते पाठवू शकता. तर त्यासाठी त्या हरकत पत्रामध्ये मध्ये काय असणार आहे, तर त्या हरकत पत्रामध्ये असं असणार आहे की जी सगळे सोयरीची जी व्याख्या आहे ती पूर्ण टोटल तिथे लिहायची आहे, लग्न विवाहामधील नाते असं लिहायचं आहे. त्यानंतर अनेक त्यातली माहिती सर्व ए टी एम गुरु या चॅनलवरती आशिष मगर सरांनी बनवलेली, तुम्ही यूट्यूबला A T M Guru search करायचे. त्यानंतर त्यामधील आता कालचा एक व्हिडिओ पहिला टाकलेला आहे की हरकत नोंदवणे ह्याविषयी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये तुम्ही पाहिलं तर त्यामध्ये पी डी एफ दिलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून आपण डाउनलोड करून प्रिंट काढून आपल्याला ती पाठवायची. तर आता मेन गोष्ट तुम्हाला हे आता बऱ्याच जणांना काही समजलंच नसेल, म्हणलं असेल की आम्हाला हे काय बोलतोय काही समजाना, तर तुम्हाला सगळ्यात सोपं एक काम करायचं आहे. जे मराठा बांधव मुंबईला गेले होते, जे आपल्या गावात मेन समन्वयक आहेत मराठा समाजाचे, तर त्यांच्याशी जायचे, संवाद साधायचा आहे, त्यांना सांगायचं आहे की हे पत्र पा आम्हाला पाठवायचं आहे, तर त्यासाठी कसं काय असणार आहे, काय काय करायचं आहे, त्याच्यावरती ते लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पा आलेलं आहे बघा पत्र, ते आपल्याला प्रिंट काढून आपलं त्यावरती नाव टाकायचं आहे, आपला नंबर टाकायचा आहे, आपलं जात टाकायची, आपला प्रवर्ग टाकायचा आहे, सर्व आपल्याला टाकायचं आहे. आणि त्यानंतर मग ते त्यांच्याकडे जमा का करायला सांगा आणि सर्व एक जणाका जमा करून ते सर्व पाठवा, तसं करा. आणि जर तुम्हाला ह्यावरती पण शंका असेल तर जे राष्ट्रीय छावा संघटनेचे राष्ट्रीय छावा संघटना आहे त्याचे जर कोणी गावामध्ये आपले सदस्य असतील तर त्यांच्याशी संपर्क करून, जरांगे पाटलांशी संपर्क करून जर करता आला, त्यांचे सहकार्य असेल त्यांच्याशी संपर्क करून विचारपूस करायची आहे की हरकत का ना हरकत पत्र पाठवायचे याच्याविषयी विचारपूस करून ते आपण पाठवायचे. त्यानंतर आपलं सोपं काम होईल की सगळे सोयरीची मागणी टिकन. त्यानंतर जर ना हरकत तुम्हाला पत्र पाठवायचं असेल तर यावरती एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही जर चेक केल्यानंतर एक मी व्हिडिओ बनवलेला आहे की कोर्टात सगळे सोयरीची मागणी टिकणार हे पत्र पाठवले तर, असा व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ सविस्तर पहा, तुमच्या लक्षात येऊन जाईल. तसंच तुमच्या ग्रुपवरती पण आलेलं आहे. त्यानंतर सर्वांनी हे पाठवायचे तर आपल्याला आरक्षण मिळेल हे सर्वांनी लक्षात घ्या. तर बऱ्याच जणांचा गोंधळ असा झाला आहे की आम्हाला आरक्षण मिळणार नाही, आम्हाला जा आम्ही मुंबईला गेलो आमचं आरक्षणाचं काय झालं, असं बऱ्याच जणांना प्रश्न पडलाय. मग त्यावरती जो आपला आता सोळा तारखेला अंमलबजावणी होणार आहे यासाठी हे पत्र पाठवायचे. जर सगळे सोयरीची मागणी मान्य झाल्यानंतर आपल्याला सर्वांनाच आरक्षण मिळणार आहे हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे सोळा तारखेपर्यंत तुम्ही सर्वांनी शांत राहा आणि मीडियावरती सोशल मीडियावरती कुणी काही बोलतंय त्याच्यावर पूर्ण दुर्लक्ष करा. फक्त जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा राहा ही सर्वांना हात जोडून विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त दहा लोकांपर्यंत शेअर करा आणि दहा जे आपले मराठा समाजाचे ग्रुप असतील त्याच्यावरती शेअर करा, जेणेकरून ही सगळ्या सोयरीच्या मागणीसाठी अनेक लोक पत्र पाठवू शकतील आणि आपली मागणी ही कोर्टामध्ये टिकेल. हे सर्वांना हात जोडून विनंती करतो. बाकी काहीच करू नका, फक्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपली जास्तीत जास्त पत्र हे न्यायालयामध्ये जातील आणि आपल्याला कायदा सु जो निघणार आहे त्याच्यावरती कोर्ट लवकरच न्याय मिळवून देईल. ह्यासाठी सर्वांनी हात जोडून विनंती आहे, तो जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.